Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
तिघा तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू, जीवरक्षक टीमला दोन मृतदेह शोधण्यात यश. शहापूर तालुक्यातील आसनगाव ग्रामपंचायत हद्दीतील मुंडेवाडी इथं शनिवारी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी तिघा तरुणांचा आंघोळ करताना पाण्यात वाहून जाण्याचा दुर्दैवी प्रकार घडला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. मुंडेवाडी येथील रहिवासी कुलदीप जाखेरे वय बत्तीस, दत्तू लोटे वय तीस आणि प्रतीक मुंडे वय तेवीस हे तिघेजण आंघोळीसाठी गेले असता अचानक आलेल्या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे वाहून गेले. त्यांना वाचवण्यासाठी चार तरुण प्रयत्न करत होते. यामधील दोघांना सुखरूप वा- वाचवण्यात यश आलंय. जीवरक्षक टीम शहापूरचे सर्व सदस्य अनंत चतुर्थी गणपती विसर्जनमध्ये व्यस्त होते. त्यानंतर शहापूर पोलीस प्रशासनाकडून आसनगाव मुंडेवाडी इथं तिघेजण पाण्यात बुडाल्याची माहिती संध्याकाळी देण्यात आली. ही माहिती कळताच जीवरक्षक टीमचे सर्व सदस्य घटनास्थळी दाखल झाले. सतत सुरू असलेला पाऊस, जोरदार पाण्याचा प्रवाह आणि दाटून आलेला अंधार यामुळं शोधकार्य कठीण झालं होतं. तरी देखील टीम सदस्यांनी अथक प्रयत्न करत पाण्यात उतरून शोधमोहीम सुरू केली. रात्रीच्या सुमारास प्रतीक मुंडे यांचा मृतदेह शोधण्यात टीमला यश आलं. आज दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस वार रविवार, आज साय- सकाळी सात पासून जीवरक्षक टीम मेंबरकडून शोधकार्य चालू करण्यात आलं. दुपारी एक वाजता दत्ता लोटे या तरुणाचा मृतदेह मिळून आलाय. नदीला पाणी जास्त असल्या कारणानं पाण्यात जाऊन शोध घेणं अवघड होतं. त्यासाठी ड्रोनच्या साह्यानं शोधकार्य चालू केलं. आज उशिरापर्यंत खूप पाऊस असताना देखील टीमच्या वतीनं शोध मोहीम चालू ठेवली. मात्र कुलदीप जाखेरे यांचा मृतदेह अद्याप मिळालेला नाही. सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत प्रयत्न करून अंधार झाल्यानं शोधकार्य थांबवण्यात आलं. सोमवारी सकाळपासून पुन्हा शोधमोहीम सुरू करण्यात येईल. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.